शहापूरकरांची ट्रॉफिक कोंडी, वाहतूक पोलिसांच्या नियोजनशून्य कारभाराचा फटका. वाहतूक विभागातील पोलिसांच्या नियोजनशून्य कारभाराचा फटका शहापूरकरांना बसत आहे. शहापुरातील मुख्य रस्त्यावर दररोज वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत असल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. शहापूरकरांची चांगलीच कोंडी झाली असल्याने वाहतूक विभागाच्या कारभारावर प्रवाशांसह नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. पंचायत समिती कार्यालय, तहसील, नगरपंचायत कार्यालय, पोलीस स्टेशन रोड, ग्रामीण रुग्णालय, शासकीय विश्रामगृह चौक अशा महत्त्वाची ठिकाणे वाहतूक कोंडीत अडकली आहेत. काही मुजोर वाहनचालक काही कशाही पद्धतीने रस्त्यावर वाहने पार्क करत असल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली. दरम्यान वाहतूक पोलिसांचा कुठलाही अंकुश नसल्याचा आरोप शहापूरमधील नागरिकांनी केलेला आहे. शासकीय शेतीविषयक रुग्णालयात व महाविद्यालयातील विविध कामांसाठी दररोज हजारो नागरिक येतात. या भागात वाहने उभे करण्यासाठी पार्किंग प्लाझा नाही. जिथे मोकळी जागा मिळेल तिथे वाहने उभे राहिल्याने मुख्य रस्त्यावर रोज वाहतूक कोंडी होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.